नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालक मित्रो, माझ्या बाजूला आमच्या क्लासेसचा विद्यार्थी हर्षवर्धन शरद साळुंके. आज त्याचा एम बी बी एससाठी प्रवेश निश्चित झालेला आहे. हर्षवर्धनचा एम बी बी एस पर्यंतचा जो प्रवास होता, अभ्यासाचा प्रवास जो होता, प्रयत्नांचा जो प्रवास होता, त्याचा मी साक्षीदार आहे. मी अगदी जवळून त्याला खूप प्रयत्न करताना पाहिलेले आहे. तर माझी अशी इच्छा आहे की हर्षवर्धनला एम बी बी एसचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ज्या काही गोष्टींचा सामना करावा लागला किंवा ज्या प्रकारचे परिश्रम त्याला घ्यावे लागले, याचं मनोगत आपण पालक म्हणून व विद्यार्थ्यानेही ऐकलं पाहिजे. कारण याच्या मनोगतातनं कदाचित तुमच्या पाल्याला, तुमच्या कुठल्या नातेवाईकाला किंवा तुमच्या कुठल्या तरी मित्राला प्रेरणा भेटू शकते. तर हर्षवर्धन याने एम बी बी एस पर्यंतचा प्रवास कसा पूर्ण केला हे आपण त्याच्याच तोंडून ऐकणार आहोत. त्याचा तो प्रवास तो स्वतः व्यक्त करणार आहे. तर माझी इच्छा आहे की आपण सर्वांनी त्याचा प्रवास काळजीपूर्वक ऐकावा.
नमस्कार, मी हर्षवर्धन शरद साळुंके, आईचं नाव सुषमा साळुंके. हा व्हिडिओ जो आहे तो सर्व नीट ॲस्पिरंटसाठी एक रोडमॅप म्हणून ठरणार आहे. तरी मी माझा इंट्रोडक्शन देतो. माझं गाव फत्तेपूर औसा तालुक्यात आहे. आपल्या लातूरपासून एक पंचवीस किलोमीटर डिस्टन्सवर आहे. शिक्षणाचं सांगायचं म्हणलं तर पहिली दुसरी ही आमच्या गावाकडच्या जिल्हा परिषद शाळेतच झाली. मग पहिली दुसरी झाल्यानंतर शिक्षणात ह्या स्पर्धेच्या जगामध्ये टिकण्यासाठी आणि जास्त स्पर्धात्मक स्पर्धा भेटण्यासाठी आमच्या गावाकडची मंडळी व वडिलांना लातूरला जिल्ह्याच्या ठिकाणी आणायचं ठरलं. मग तिसरी तिसरीला आम्ही लातूरला आल्यावर सरस्वती शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं आणि इथं आल्याबद्दल इथल्या वातावरणाशी कोपअप करण्यामध्ये आणि चांगल्या क्लासेसच्या शोधामध्ये आम्हाला एक दोन वर्ष झाली. तिसरी चौथी झाल्यानंतर मग आम्हाला इथेच व्ही अकॅडमीचा पत्ता भेटला. पाचवी प पाचवीला आल्यावर मग आम्ही व्ही अकॅडमीला ॲडमिशन घेतलं. पाचवीपासून पुढचा टप्पा सांगायचा म्हणल्यावर पाचवीमध्ये आम्ही व्ही अकॅडमीमध्ये प्रवेश घेतल्यावर इथले अकॅडमिक डायरेक्टर जाधव सर आणि सोबतच लोकरे सर आणि चव्हाण सर या सगळ्यांनी स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये स्पर्धा परीक्षा काय असते आणि ती कशी अटेम्प्ट करायची याबद्दलची स्ट्रॅटेजी आम्हाला सांगितली. आणि ऑलिम्पियाड झालं, आपले ब्रेन डेव्हलपमेंट झालं किंवा सगळे स्पर्धा परीक्षा एम टी एस झालं, या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला पुढे येणाऱ्या मोठ्या मोठ्या परीक्षा नीट जेई सारख्या परीक्षा यासारखी जो बेस बनवायचा आहे तो पाचवी सहावी आणि सातवीमध्ये आम्हाला व्ही अकॅडमीमध्ये भेटला. आठवीपासून ज- जरा जरा लातूर पॅटर्न म्हणलं तर नीट आणि जेई आलंच. मग आम्हाला इथल्या मॅथ, सायन्स आणि इंग्लिश ह्या सगळ्या टीचर्स मिळून आम्हाला नीटबद्दल माहिती दिली, नीट आणि जेईबद्दल माहिती दिली की अभ्यास कसा असतो, नीटमध्ये आपला बेस कसा तयार करायचा असतो किंवा जेईमध्ये पण आपला बेस कसा तयार करायचा असतो. मग इथे होणाऱ्या इथल्या करिक्युलम इथल्या करिक्युलमबद्दल सांगायचं बोललं तर इथल्या होणाऱ्या वीकली टेस्ट किंवा मिड मिड वीक होणाऱ्या सगळ्या ज्या आहेत आपल्या वोकॅबलरीच्या टेस्ट आहेत, ह्या सगळ्यामधून आम्हाला एक बेस तयार झाला की जे अव- येणारे अवघड अवघड शब्द आहेत किंवा सायंटिफिक टर्म्स आहेत याबद्दल माहिती भेटायला सुरुवात झाली. आणि आठवी, नववी, दहावीमध्ये सांगायचं म्हणलं तर आम्हाला जे बेसिक कॉन्सेप्ट आहेत, सायन्सबद्दल झाल्या, मॅथबद्दल झाल्या किंवा इंग्लिशबद्दल झाल्या, जे की आपल्याला पुढे महत्त्वाला कामाला येणार आहेत, ते सगळ्या बेसिक कॉन्सेप्ट तयार झाल्या. तो एक फायदा झाला आम्हाला पुढे अकरावी आणि बारावीमध्ये. आणि नववी झाली तर एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे दहावी. दहावीचं सांगायचं झालं तर आपल्या लातूरमध्ये खूपच वातावरण आहे की दहावीमध्ये जे मार्क्स भेटणार आहेत त्याच्याबद्दल त्याच्यावरूनच आपल्याला पुढचा जो एक आपल्याला अं, रस्ता भेटणार आहे दहावीच्या मार्कावर, तो एक ठरला जातो. म्हणून दहावीला व्ही अकॅडमीमध्ये खूप खूप महत्त्व दिलं जातं. दहावीबद्दल दहावीचं जर मला अकॅडमिक प्लॅन सांगायचा झाला तर इथे होणाऱ्या परीक्षा, खूप परीक्षा, खूप सराव आणि होणारे एक्स्ट्रा क्लासेस किंवा जर आपल्याला काही कॉन्सेप्ट आणखी जर क्लिअर करायचे झाल्या तर होणारी ऑनलाईन टीचिंग, ह्या सगळं माहितीबद्दल आम्हाला एक चांगला मार्क भेटले. आम्हाला दहावीमध्ये जवळपास अठ्ठ्याण्णव पॉईंट चार टक्के भेटले. आणि ह्या जे मेन कोर्स सब्जेक्ट्स आहेत इंग्लिश, मॅथ्स, सायन्स, ह्याच्यामध्ये जवळपास नाईन्टी फाईव्ह प्लसच मार्क्स भेटले. आता दहावीनंतरचा प्रवास सांगायचा म्हणलं तर हा प्रवास खूपच गमतीशीर आहे. दहावीनंतर आमचे सगळे बोर्डाचे पेपर झाले आणि जवळपास एक मार्चच्या एंडिंगला आपली कोरोनाची पहिली वेव आली. कोरोनाची पहिली वेवमध्ये आमचा भूगोलचा पेपर पण झाला नाही. आणि त्या वेवमध्ये आता सांगायचं म्हणजे काय, सगळ्या जगालाच माहिती आहे कोरोनाने कशी कशी धुमाकूळ घातली. कोरोनाने धुमाकूळ घातली म्हणजे आमच्या बोर्डाच्या पेपरचा रिझल्ट पण खूप उशिरा लागला, खूप उशिरा लागला आणि त्यानंतर मग कॉलेज पण उशिरा सुरू झाले. आणि कोरोनाचाच एक सहा महिन्याचा पिरियड सांगायचा म्हणलं तर आम्ही लातूरमधून एक सहा महिन्यासाठी मग स- सगळे गावाकडचे पुणे मुंबईचे लोक सगळे आपापल्या गावी, एक कोरोनाची वेव पहिलीच होती आणि हा कुणालाच माहिती नव्हता की रोग कसा आहे, याच्यामधून उपचार कसे होणार आहेत, आपण वाचणार आहोत की काय होणार आहे. याच्यामुळे आम्ही एक जवळपास सहा महिने आम्ही गावाकडेच होतो. त्याच्यामुळे एक एक एज झालं की आम्हाला जरा शिक्षणाचे जरा सहा महिने गॅप पडल्यासारखाच झाला. त्याच्यानंतर रिझल्ट लागला, दहावीचा रिझल्ट लागला, मार्क चांगले आले. त्याच्यानंतर मग सप्टेंबरमध्ये शाहू कॉलेजला ॲडमिशन घेतलं. आता ॲडमिशन घेतल्यानंतरही दोन तीन महिन्याचा असा प्रवास होता की कोरोनाचे वेव्ज येतच होत्या, जातच होत्या. त्याच्यामुळे एक दोन हजार जानेवारीमध्ये म्हणजे दोन हजार वीसमध्ये माझी दहावी झाली आणि दोन हजार वीसचा पूर्ण वर्ष म्हणजे कोरोनामध्येच गेलं. आणि दोन हजार एकवीसच्या जानेवारीमध्ये मग ऑफलाईन कॉलेज सुरू झालं. मग ऑफलाईन कॉलेज सुरू झालं, आधी इतके दिवस ऑनलाईन होतं, त्याच्यामुळे एक मॅच करायला दोन तीन महिने लागले की डबल दुसरी कोरोनाची वेव आली. मग असं ऑनलाईन ऑफलाईन ऑनलाईन ऑफलाईन होत होत मग जेव्हा अं, एक वर्ष झालं म्हणजे अकरावीचे बोर्डाचे पेपर झाले, त्याच्यानंतर मग जरा सिरियस अभ्यास करायला सुरुवात केला.
क्वेश्चन प्रॅक्टिस कशी करायची, नीट म्हणजे डेप नीटमध्ये काय आहे याच्याबद्दल माहिती झाली, किती मार्क घ्यावे लागतात, काय कट ऑफ असतं किंवा आपली स्ट्रॅटेजी काय ठेवायला पाहिजे, किती क्वेश्चन प्रॅक्टिस करायला पाहिजे, याबद्दल सर्व माहिती भेटला भेटायला सुरुवात झाली. मग तसं करत करत बारावीची दिवाळी आली. बारावीच्या दिवाळीमध्ये पुन्हा डबल ऑफलाईन कॉलेज सुरू झालं. मग ऑफलाईन कॉलेज सुरू झालं. मग ह्या ऑनलाईन ऑफलाईनचा जो गॅप होता त्याच्यामध्ये मला काही ऑनलाईन शिक्षकांची ओळख झाली, त्यांचेच मी लेक्चर्स करत होतो, काही कॉलेजचे लेक्चर करत होतो, जे जे मला आवडतात, जे फिजिक्सचे जे टीचर्स आहेत त्यांचे सगळ्याचे मी कॉलेजचेच लेक्चर्स करत होतो. आणि जे मला इकडे ऑनलाईनमध्ये जे लेक्चर्स आवडलेले आहेत मग ते ऑनलाईन करायचो. ऑनलाईन ऑफलाईन करायचं असं झालं की नंतर मग बारावीचा टप्पा आला, बारावीचे बोर्डाचे पेपर आले. पण त्याच्यामुळे हे दोन तीन वर्ष झालं कोविडच होतं, त्याच्यामुळे बारावीचे बोर्डाचे पेपर पण जवळपास लांबलेच होते, मार्चमध्ये गेलेले होते. मग बारावीच्या बोर्डाचे पेपर झाले, चांगले बोर्डाचे पेपर गेले. त्याच्यानंतर शाहू कॉलेजमध्ये एक असं असतं की एक तीन महिने टेस्ट सिरीजचा फेज असतो. मग आमचा बारावीचा नीटचा पेपर होता तो जुलैमध्ये होता. मग बा मार्चमध्ये बोर्डाचे पेपर झाले की तीन चार महिने आम्हाला रिव्हिजनला आणि नीटच्या प्रिपरेशनसाठी टेस्ट सिरीजसाठी वेळ भेटला. मेन माझी तयारी म्हणजे हे शेवटच्या महिन्यातच झालेली. जेवढे जास्त पेपर आपण देणार, तीन दिवसांनी देणार, एक आठवड्याने देणार, हे सगळ्या पेपरनुसारच आपली मेन तयारी होत असते. आपल्या ज्या चुका आहेत ते आपल्याला कळत असतात. म्हणून हा एक शेवटचा टेस्ट सिरीजचा जो फेज असतो तो खूपच महत्वाचा असतो. आणि टेस्ट सिरीज झाल्या मग मला पहिल्या इयरला तेवढा काही कॉन्फिडन्स नव्हता, कारण सगळं ऑनलाईन असं झालेलं होतं, एकदम स्मूथ पण कॉलेज झालेलं नव्हतं, एकदा सुरू व्हायचं बंद व्हायचं, त्याच्यामुळे माझा स्वतःवर जरा कॉन्फिडन्स कमीच होता. तसं पण केलं तरी फ्री माइंडने पेपर दिला, पहिल्या अटेम्प्टचा फ्री माइंड पेपर दिला आणि जुलैमध्ये पेपर झाल्यावर एक पाचशे एक मार्क भेटले मला, पाचशे एक मार्क पडले आणि ऑल इंडिया रँक जवळपास त्र्याऐंशी हजार होती. माझा स्कोर सफिशियंट होता, पाचशे एक मार्क होते, पण गव्हर्नमेंट कॉलेजची सीट भेटण्यासाठी एक साठ सत्तर मार्काचा फरक पडत होता. साठ सत्तर मार्काचा फरक हा सहजासहजी क्लिअर करू शकतो असं मला वाटलं आणि मी सेल्फ स्टडीचा निर्णय घेतला. बाहेर कुठं ऑफलाईन कोचिंग जॉईन करणं मला वाटलं की आता घरी करू शकतो, एवढं दोन वर्ष जर आता जवळपास घरीच केले अभ्यास, तर आता एक एक वर्ष पण आपण घरी सेल्फ स्टडीचा करून आपण अभ्यास करू शकतो. हा निर्णय घेतल्यामुळे मी पहिल्या सेकंड अटेम्प्ट सेकंड अटेम्प्टला मी घरीच अभ्यास करायचा निर्णय घेतला आणि एक ओरिएंटेशन भेटावं म्हणून मी एक ऑनलाईन कोर्स सप्लिमेंटरी भेटावं म्हणून ऑनलाईन कोर्स एक घेऊन ठेवला. पण झालं असं की पहिले पाच सहा महिने चांगले गेले, अभ्यास होऊ लागला, मी लेक्चर्स करू लागलो, सेल्फ स्टडीही करू लागलो. माझा स्कोरही जर मी परीक्षा देत असलो तर एक चांगला गव्हर्नमेंटचं कॉलेज भेटावसारखं असा येत होता. पण परीक्षा जशी जशी तीन चार महिने जवळ आली तशी तशी जे माझे मित्र बाहेर गेले होते त्यांचे मी पेपर्स बघू लागलो.
आणि मला असं क- असं वाटू लागलं की आपला अभ्यासच झाला नाहीये, कारण घरी बसून जे पेपर आपण देतो ते पेपर वेगळे असतात आणि जे आपण ट्युशनमध्ये जाऊन किंवा ऑफलाईन कोचिंग करून जे पेपर देत असतो ते पेपर एक एक्झाम पॅटर्नचा एक पॅटर्न असतो, तसाच आपण पेपर दिलो तसाच आपला माइंडसेट तयार होतो. पण घरी असल्यामुळे मला ते काही कॅच झालं नाही. त्याच्यामुळे पहिले दोन तीन महिन्यामुळे असे पेपर बघितले, बाहेरचं वातावरण बघितलं, एकदम बाहेर पडलो मी. सहा महिने घरी बसलो आणि अभ्यास केलो. सेल्फ स्टडीमध्ये मी घरी करत होतो, पण शेवटला शेवटला जसं जसं मी ब- परीक्षा यायला लागली, जसं जशी मी बाहेर बघायला लागलो काय सुरू आहे काय नाही, मॉक टेस्ट बाहेरच्या ट्युशनच्या इथल्या लातूरच्या बघायला लागलो, त्याच्यामुळे माझा सगळा कॉन्फिडन्सच गेला आणि मला काहीतरी वाटू लागलं की मी लॅक करतोय किंवा माझं हे ह्यावेळेस होणार नाही, हा माझा गैरसमज झाला. जरी सहा महिन्याच्या प्रिपरेशनमुळे अजून आहे तसंच अभ्यास करत असला तर माझं झालंच असतं, पण माझा सगळा गैरसमज झाला आणि सगळं कन्फ्युजन निर्माण झालं. त्याच्यामुळे परीक्षेच्या पुढचे अ, पहिलेचे जे दोन महिने आहेत ते सगळा मी जवळपास अभ्यासच केला नाही, काहीच अभ्यास केला नाही. त्याच्यामुळे जो इतक्या वेळेस अभ्यास होता तो सगळं एकदम शून्यातच आला. आणि तशा परिस्थितीमध्येही मी पेपरला गेलो. आता पेपर काही द्यावाच लागणार होता ड्रॉप घेतल्यामुळे, त्याच्यामुळे मी पेपर दिला कसा बसा आणि माझा स्कोर एकदम पाचशे एक वरून तीनशे पासष्ट वर आला. आता तिथले रँक पण मला माहित नाही, पण स्कोर एवढा कमी होता की मला गव्हर्नमेंट काय सेमी गव्हर्नमेंट काय कुठलंच कॉलेज भेटणार नव्हतं. आणि हे सगळं झालं, मग स्कोर एवढा कमी आला, मला तर माहीतच होता आता स्कोर तर कमी येणार आहे, अभ्यास तर दोन तीन महिने केला नाही. पण हे सगळं ते- पाचशे एक वरून तीनशे पासष्ट पर्यंतचा प्रवास होता तो सर्वांसाठी खूप त्रासदायक होता, घरच्यांसाठी, ना नातेवाईकांसाठी, कारण त्यांनी जर अपेक्षा धरूनच ठेवलेली होती की आता पाचशे एक पहिल्या अटेम्प्टला पडलेत, आता एकदम गव्हर्नमेंटला लागणारच नंबर. तीनशे पासष्ट मार्क आल्यानंतर घरी एकदम तणावाचं वातावरण निर्माण झालं. एकदम कमी मार्क आले, मग आता आता पुढे काय करायचं, अजून एक चान्स द्यायचा की नाही द्यायचा, की दुसरं काही करिअर ऑप्शन्स बघायचे, याबद्दल आमच्या घरामध्ये डिस्कशन झालं. आणि मी मला तर काय माहीत, अं, मला माहित होतं की माझ्या काही चुका झालेल्या आहेत. मग मला वाटत होतं की एक चान्स घ्यावं, मग घरच्यांना कन्व्हिन्स करावं लागणारच ना. घरच्यांना सांगायसाठी मग मी इकडे जाधव सरांकडे आलो. जाधव सरांकडे आल्यावर मग आम्ही दोघांनी डिस्कशन करून एक मार्ग काढला की आपण ऑफलाईन ट्युशन जॉईन करूया, आपण जे झालेल्या चुका आहेत ती ते चुका टाळूया आणि एक लास्ट अटेम्प्ट म्हणून ह्या अटेम्प्टकडे बघूया. आणि तसं झाल्यामध्ये मग आम्ही पॅरेंट्सलाही कन्व्हिन्स केलं. पॅरेंट्सला कन्व्हिन्स केल्यावर तेही मान्य झाले आणि मग आम्ही इथल्या विद्याराधना अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतलं. आता हा माझा थर्ड अटेम्प्ट जो मी विद्याराधनामधून केला. विद्याराधनाबद्दल सांगायचं झालं तर तिथलं अकॅडमिक मॅनेजमेंट एकदम छान आहे. पवार सर जे आहेत ते अकॅडमिक डायरेक्टर आहेत आणि ते एकदम सुटसुटीत आणि जे विद्यार्थ्यांना जेवढं झेपतंय किंवा विद्यार्थी जेवढे करू शकतात, जेवढे त्यांच्याकडून आपण एक्सपेक्ट करतो त्याबद्दलच त्यांनी अकॅडमिक कॅलेंडर बनवतात. आणि तिथला जो स्टाफ आहे, मुंडे सर झाले, शेळके सर झाले, जयस्वाल सर झाले, एडीजे जाधव सर झाले किंवा फरताळे सर झाले, हा एकदम टॉप लेवलची जी नॅशनल लेवलची टीम आहे ते आम्हाला रिपीटरसाठी प्रोव्हाइड केलेली होती. तिथे एक पंधरा दिवसाला पेपर व्हायचे. त्याच्यामध्ये आता माझं कसं बारावीमध्ये चांगला अभ्यास झालेला होता, पाचशे एक मार्क आले होते माझे, एकदम कॉन्सेप्ट एकदम क्लिअर होत्या, फक्त एक शेवटचा बूस्ट द्यायचा होता. त्याच्यामुळे तिथली जी टीम आहे त्याच्याबद्दल एकदम फ्रिक्वेन्सी मॅच झाली आणि जे होणारे पेपर्स आहेत त्याच्यामध्ये मला जवळपास साडेसहाशे जवळपास मार्क येऊ लागले. आणि जसे जशी ओळख झाली दिवाळीपर्यंत आम ट्युशनमध्ये एक स्टार बॅच म्हणजे ज्यांचा ज्यांचा एक चांगला ग्रुप आहे किंवा जे विद्यार्थी एकदम करू शकतात किंवा ज्यांच्याकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे अशा विद्यार्थ्यांची एक बॅच काढली. त्यामध्ये जे हुशार मुलं आहेत त्यांची सगळ्याची ओळख झाली आणि आमचा एक ग्रुप बनला. मग आम्ही डिस्कशन करायचे, एक्झाम पेपर सोडवायचे, अभ्यास करायचा आणि ट्युशनचे पेपर सोडवायचे, तिथले लेक्चर्स करायचे. असं करत करत फेब्रुवारी स्टार्टिंगपर्यंत किंवा जानेवारी एंडिंगपर्यंत आमचा सगळा सिलेबस दोन वर्षाचा आठ महिन्यामध्ये संपला. अशा टेस्ट सुरू झाल्या एकदम तेरा चौदा, आता दर महिन्यामध्ये दोन पेपर म्हणल्यावर एक पंधरा पेपर होणार आठ महिन्यामध्ये. तसे झाल्यामुळे मग ॲव्हरेज एकदम माझं ॲव्हरेज असं आलं की तीनशे चाळीस तीनशे पन्नास म्हणजे चांगलं कॉलेज भेटणार अशी एक एक्सपेक्टेशन करून आम्ही ती फेब्रुवारीपर्यंत आमचा टप्पा आला. त्याच्यानंतर एक एका ठिकाणी बाहेर आम्ही टेस्ट सिरीज लावलेली होती. मग ते पेपर कसे असतात, एकदम अवघड असतात. त्याच्या बाहेर जर नीटचा पेपर जर अवघड आला तर त्याच्या बाहेरचा अवघड पेपर येणारच नाही. मग अशी एक सप्लिमेंटरी टेस्ट लावली आणि ट्युशनची जी टेस्ट होती ती तीन महिने ते सुरूच होणार, फेब्रुवारी मार्च एप्रिल हे तीन महिने दर तीन दिवसाला दर सात दिवसाला असे टेस्ट होणार जाणार. आणि मी तुम्हाला पहिल्यांदाही सांगितलं होतं की टेस्ट सिरीज हा एक आता समजा एक वर्षाचा कॅलेंडर आहे तर नऊ महिने एका साईडला आणि तीन महिने एका साईडला. जे तुम्ही नऊ महिन्यात करणार त्याच्यापेक्षा तुमचं महत्व आहे की तीन महिन्यामध्ये तुम्ही काय करणार. मग तीन महिन्यामध्ये काय सांग काय करायचं हे मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो. आता कसं आहे, प्रत्येक ठिकाणी एक तीन दिवसाला पेपर होत असतात. तीन दिवसाला पेपर झाले, एक सहा चॅप्टरवर पेपर असतो. सहा चॅप्टरवर पेपर असणार, आपण संध्याकाळी साडेपाच सहा वाजता येणार. आम्ही कसं करायचं, आमचा जो ग्रुप बनलेला आहे तोच एकदम डिस्कस करायचा. पेपर झाला साडेपाच वाजता की सगळेजण बसायचो आम्ही, जेवढे जेवढे कोर कोर फ्रेंड्स आहेत ते बसायचो, एक तास एक डिस्कशन करायचं, कोणाचं काय चुकलंय काय नाही. तो जो फेज असतो साडेपाच ते साडेसात तुमचा पेपर झालेला असतो, तो खूप महत्वाचा असतो. जेवढं डिस्कशन तुम्ही मित्राबद्दल करणार, कारण आपल्याला माहित असतं कोणाचा कसा अभ्यास झालाय आणि कोणाचं काय. एक तो मित्र आपल्याला एक जास्त कॉन्सेप्ट सांगतो, आपण त्याला एक कॉन्सेप्ट सांगतो, तो आपल्याला काहीतरी ट्रिक्स सांगणार, आपण त्याला काय ट्रिक्स सांगणार. असं करून करून जो एक तासाचा पिरियड असतो साडेपाच ते साडे पेपर झाल्यानंतर तो खूप महत्वाचा असतो. पेपर झाले एकदम तीन महिने एकदम सगळे पेपर दिले. पेपर देत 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 एक नीटचा पेपर आता यावर्षी त्याच्या आदल्या दिवशी एक आठवड्या अगोदर महाराष्ट्रामध्ये एक सगळ्या लेवलला एक डिपरचा म्हणून पेपर होतो. डिपरच्या पेपरमध्ये कसं झालं की पेपर एकदम हार्ड आला किंवा माझ्यासाठी तो खूप हार्डच होता. आणि तीन महिने मला मार्क चांगले पडत होते, सहाशेच्या वरीच पडत होते, पण त्या पेपरला एकदम माझा स्कोअर पाचशे सत्याहत्तरच अडकला. आणि पाचशे सत्याहत्तर पडल्यामुळे मला अजून एकदा टेन्शनच आल्यासारखं झालं की आता कसं होणार. पाचशे सत्याहत्तर म्हणजे गेल्या वर्षीच दोन हजार तेवीसच जर आपण कटाव बघितलं तर पाचशे त्र्याऐंशी होतं गव्हर्नमेंटचं, आणि हेच पाचशे सत्याहत्तर म्हणल्यावर मग मी तिथे विद्यारत्नाच्या शिक्षकांशी चर्चा केली, माझ्या मित्रांशी चर्चा केली. ते म्हणतात की असं काही नाही की ह्या पेपरमध्ये जे मार्क पडले तेच एक आठवड्यानंतर पडणार आहेत, कारण दोन्ही पेपरचे सिच्युएशन वेगळे असणार किंवा दोन्ही पेपरचे डिफिकल्टी लेवल वेगळे असणार. मग सगळ्यांशी चर्चा करून मग मी कसं कसं स्वतःला शांत केलं आणि पुढचा एक आठवडा अभ्यास केला आणि फायनल नीटचा पेपर ह्या वर्षीचा दिला. मग पेपरमध्ये जाताना इतक्या साऱ्या गोष्टी घडलेल्या होत्या चार वर्षामध्ये, पण मी तेवढं काय टेन्शन घेतलं नाही, कारण अभ्यास तर झालेला होता, एक वर्ष मार्क पण चांगले पडलेले होते. मग घरच्याचा पण सपोर्ट होता, आई वडिलांचा सपोर्ट होता, टीचरचा सपोर्ट होता, सगळ्या फ्रेंड्सचा सपोर्ट होता. या सगळ्याच्या सपोर्टनुसार आणि नातेवाईकांचा पण सपोर्ट होता, या सगळ्याच्या सपोर्टनुसार आणि आशीर्वादानुसार मी पेपरला गेलो. पेपरचा सेंटर पण काय सांगायचं, इथून सत्तर किलोमीटर लांब उदगीरला आलेलं होतं, पण तेवढं पण मला काय टेन्शन वाटलं नाही. मी पेपरला गेलो, पेपर झाल्यावर मग मग पेपरमध्ये थोडं नर्वसनेस तर होणारच झाली. आता आपला तिसरा अटेम्प्ट आहे, पाचशे एक करून तीनशे पासष्टला आलो, मग आता काय होणार, कारण आता लास्ट अटेम्प्ट म्हणून घेतलेला आहे. हे सगळं झाल्यानंतर मग थोडं पेपरच्या अगोदर जाण्यापर्यंत टेन्शन होतंच मला एक दिवस आधी काय वाटलं नाही प्रिपरेशनमध्ये, पण एक दिवस मला टेन्शन आल्यासारखंच वाटलं. पण तसं करत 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 मी पेपरला गेलो. पण पेपर एकदा हातात पडल्यावर मला काहीच वाटलं नाही की तीन ती तुम्हाला पण एक्सपिरियन्स होणार की ती तीन तास वीस मिनिटे आहेत, ती आपण आपल्याला कुणाचाच विचार येत नाही, आईचा येत नाही, वडिलांचा येत नाही, बाहेरच्या दुनियाची काहीच मतलब नाही, फक्त पेपर आणि आपण असा असतो. मग पेपर दिला, एकदम स्मूथ पेपर गेला. या वर्षीचा पेपर पण सगळ्याच्या म्हणण्यानुसार इझीच होता, पण मला वाटलं की मॉडरेट पेपर होता, जसा पेपर असायला पाहिजे नॅशनल लेवलचा तसाच होता. मग पेपर झाला, मला कॉन्फिडन्स होता की मार्क तर चांगले येणार. मग मार्क चांगले आले, मार्क चांगले घरी आल्यावर आन्सर की चेक केली, घरी आल्यावर आन्सर की चेक केली की जवळपास मला साडेसहाशे मार्क आले. साडेसहाशे मार्क आल्यावर मग सगळ्यांना फोन केले, आनंद झाला सगळीकडे. आता नवर गव्हर्नमेंटला काही नंबर लागणार असं फिक्सच झालं होतं. मग सरांना फोन केला, सगळ्या मित्रांना फोन केला, त्यांचा पण स्कोर चांगला येत होता. आता या सर्व माझ्या जर्नीमधून तुम्हाला जर कन्क्लुजन सांगायचं झालं तर मी काही गोष्टी मांडणार आहे. आता मला नीट क्लिअर करण्याला तीन अटेम्प्ट लागले, पण हे तीन अटेम्प्ट कशामुळे लागले की मी पहिल्या अटेम्प्टमध्ये काही चुका केल्या, पहिल्या अटेम्प्टमध्ये काही चुका केल्या, सेकंड अटेम्प्टमध्ये अजून दुसऱ्या काही चुका केल्या. मी फक्त तुम्हाला एवढं सांगू शकतो की जर तुम्ही फ्रेशर असाल तर एक तुम्हाला महत्त्वाचा एक मी तुम्हाला ॲडवाइस देतो की तुम्ही प्रोकॅस्टिनेशन करू नका. आजची गोष्ट उद्यावर ढकलू नका. जर आजची गोष्ट तुम्ही उद्यावर ढकलला की शेवटला जात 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 तुम्हाला प्रेशर येणार झालं, तुम्हाला स्ट्रेस येणार झाला आणि ते मॅनेज करणं ही एक कला आहे आणि ती कला आपल्याला जमली पाहिजे. मग ती ती वेळेत यायला नाही पाहिजे ना. जर तुम्हाला स्ट्रेस जर मॅनेज होत नसेल किंवा टेन्शन जर मॅनेज होत नसेल तर तुम्ही रोजचा अभ्यास रोज करायला पाहिजे. आजचं काम उद्यावर कधीच ढकललं नाही पाहिजे. जर तुम्ही रोजचं काम रोज करत गेलं तर शेवटपर्यंत तुम्ही एक स्मूथ जर्नीमधून तुमचं नीट क्लिअर होईल. जर समजा जर हाच मेसेज कुणाला लेट पोहोचला, जर कुणाच्या बारावी एंडिंग च्या जवळपास असाल तुम्ही, बोर्डाचे पेपर झाले आणि तुम्हाला जर काही गोष्टी कळाल्या, आपण काही चुका केल्या आहेत किंवा ते अनावधानाने झालेल्या आहेत, तर तुम्ही एक अटेम्प्ट द्या आणि एक ड्रॉप घ्या. त्या ड्रॉपमध्ये तुम्ही फक्त स्वतःशी प्रामाणिक राहा की मी जे बारावीमध्ये अकरावी बारावीमध्ये चुका केलेल्या आहेत ती चुका मी करणार नाही आणि स्वतःच्या ध्येयाशी तुम्ही प्रामाणिक राहा. कारण जर घरचे तर तुम्हाला अटेम्प्ट देणारच झाले, जर आता आपल्या पोराचं एवढं मोठं लक्ष आहे की डॉक्टर बनायचंय म्हणून त्याने पण समजणार झालं की हे काही पहिल्या प्रयत्नात खूपच कमी जणांना ह्या यशाला गवसणी घालता येते की पहिल्याच अटेम्प्टमध्ये गव्हर्नमेंटला नंबर लागलाय. मग ते त्यांना पण समजतं की जर एक अजून अटेम्प्ट द्यायला पाहिजे, पण आपण त्यांना धोक्यात नाही ठेवायला पाहिजे की आपण म्हणतोय आपण अभ्यास करतोय आणि अकरावी बारावीतच केलेल्या चुका डबल रिपीटमध्ये करतोय. मग तुमचं काय होणार, फक्त तुम्ही अटेम्प्ट वाढत जाणार आणि तुमचं नीट काही क्लिअर होणार नाही. मग फक्त मी तुम्हाला रिपीटर्सला एवढं सांगू शकतो की आता तुम्ही रिपीट घेतले की विचार करून घ्या की तुम्हाला होतंय, ह्या तुमच्यावर आत्मविश्वास असला पाहिजे की माझ्यानं होतंय. आणि मी दुसऱ्या एक वर्षासाठी तुम्ही फक्त अभ्यासावर फोकस करा. एक वर्ष जो असतो जून पासून मे पर्यंतचा फक्त अभ्यास करा आणि तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहा की मी अभ्यासच करणार आहे, दुसऱ्या कुठल्याही गोष्टीशी नादाला लागणार नाही. ते मोबाईल असू द्या काय असू द्या, एक एक वर्ष काहीच विचार करायचा नाही आणि एक वर्ष नीट अभ्यास करा. आणि जसं जसं ट्युशन किंवा अकॅडमिक तुमचं प्लॅन होतंय तसं तसं करा. जास्त स्ट्रेसही घ्यायचा नाही. फक्त आपण जेवढा आपल्याला दिलेला अभ्यास आहे किंवा पुढे येणाऱ्या परीक्षा, आता तुम्ही एक अटेम्प्ट दिलाय मग तुम्हाला माहितीच असणार की काय अभ्यास करायला पाहिजे किंवा काय अभ्यास नाही करायला पाहिजे. ह्या सगळीच्या गोष्टीचा विचार करून एक वर्ष चांगला अभ्यास करा आणि जास्त टेन्शनही घेऊ नका. कारण मी काय केलं माहितीये का, अभ्यास तर मी सहा महिने केला होता, कारण बारावीला अभ्यास केला, रिपीट पहिल्या रिपीटमध्ये सहा महिने अभ्यास केला, पण बाकीच्या गोष्टीचं खूप टेन्शन घेतलं. आता कसं होणार, पेपर कसं येणार, काय नाही, खूप अवघड येणार का खूप सोपं येणार, ह्या सर्व बाकीच्या गोष्टीचं टेन्शन घेतल्यामुळं माझं अभ्यासावरचं लक्ष कमी झालं आणि त्याच्यामुळे सेकंड अटेम्प्टला कमी स्कोर आला. आणि शेवटला मी काय केलं, फक्त अभ्यासाची फोकस ठेवला. पेपर कसं काही येणार काय का होईना, मे मध्ये काय का मे मध्येच पेपर असतो आणि फक्त अभ्यासावर फोकस ठेवा. बाकीच्या गोष्टीशी आपलं जवळपास एक वर्ष नातच तोडून टाका. अभ्यास आणि आपण एवढं महत्वाचं ठेवलं की तुम्हाला यश नक्कीच येणार. शेवटला मी तुम्हाला फक्त एवढं सांगू शकतो की attempts are unlimited but patience are not unlimited. Attempts तुम्हाला कितीही देऊ शकतात, आता समजा एक दिला, दोन दिला, तीन दिला, पण तुमच्याकडे जे पेशन्स आहेत ते कधीच अनलिमिटेड नाहीत. की तुम्हाला कधीतरी तुमच्या मनावर प्रभाव करणारच. ते जिमचे पेशन्स आहेत, दोन तीन दोन तीन अटेम्प्ट दिले, त्याच्यामुळं पहिल्याच अटेम्प्टमध्ये क्लिअर करा. जर पहिल्या अटेम्प्टमध्ये चूक नाही झाली, चूक झाली तर सेकंड अटेम्प्ट द्या, पण तो सेकंड अटेम्प्ट हा तुमच्या स्वतःशी इमानदारीने राहिलेला अटेम्प्ट असला पाहिजे. एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो.